केंद्र सरकारच्या माहिती आणि प्रसारण विभागाकडून लोकशाही न्यूज चॅनल हे 30 दिवसांसाठी बंद करण्यात आलंय. हे चॅनल तात्काळ सुरू करा अशा आशयाचं निवेदन महाराष्ट्र राज्य मराठी पत्रकार संघातर्फे तहसीलदार संभाजी पाटील यांना देण्यात आलंय. या प्रसंगी महाराष्ट्र राज्य मराठी पत्रकार संघाचे विभागीय अध्यक्ष किशोर रायसाकडा, ज्येष्ठ सदस्य प्राध्यापक CN Chaudhari, Anil Yewale, Rajendra Khairnar हे उपस्थित होते. निवेदनावर विभागीय उपाध्यक्ष प्रमोद सोनवणे, Pachora तालुका अध्यक्ष नंदकुमार शेलकर, ज्येष्ठ सदस्य विनायक दिवटे, नगराज पाटील, भुवनेश दुसाने, निखिल मोर, दिलीप परदेशी, गजानन गिरी, राकेश सुतार यांच्या सह्या आहेत. महाराष्ट्र राज्य मराठी पत्रकार संघाचे पदाधिकारी आणि सदस्य यांच्या वतीनं निवेदनाद्वारे केंद्र सरकारच्या माहिती आणि प्रसारण विभागाचा निषेध व्यक्त करण्यात आलाय. देशात लोकशाहीचा चौथा आधारस्तंभ म्हणून प्रिंट मीडिया, इलेक्ट्रॉनिक मीडिया आणि सोशल मीडिया ही माध्यमं आपापल्या स्तरावर कार्यरत आहेत. पण काही विघ्नसंतोषी व्यक्तींना हे सहन होत नसून लोकशाहीच्या चौथ्या आधारस्तंभाला धोका निर्माण करण्याचं कारस्थान सुरू आहे आणि याचाच एक प्रयत्न म्हणून लोकप्रिय सॅटेलाइट लोकशाही न्यूज चॅनल हे केंद्राच्या माहिती आणि प्रसारण विभागाकडून 30 दिवसांसाठी बंद करण्यात आलंय. या घटनेचा निषेध करून हे चॅनल तात्काळ सुरू करण्यात यावं अशा मागणीचं निवेदन महाराष्ट्र राज्य मराठी पत्रकार संघातर्फे देण्यात आलंय. Bhikan Patil, Star Maharashtra News, Pachora. नवनवीन घडामोडी पाहण्यासाठी स्टार महाराष्ट्र न्यूजला सबस्क्राईब करा आणि ताज्या बातम्यांचे अपडेट मिळवण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा आणि परिपूर्ण बातमीबरोबर रहा इतरांपेक्षा एक पाऊल पुढे.